बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा आपला आजचा विषय आहे भाषा. चला तर बालमित्रांनो, आज आपण भाषेचा अभ्यास करूया. निष्पत्ती. चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. चित्रातील व चित्रमालिकांतील घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, कृती आणि पात्र यांना एकसंधपणे पाहून त्याचे कौतुक करतात. बालमित्रांनो, आता मी तुम्हाला माझ्या मित्राची गोष्ट सांगणार आहे. म्हणजे कोणाची गोष्ट माहिती आहे तुम्हाला? आज गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला मांजराची. चला तर मग आपण ऐकूया मांजराची गोष्ट. सकाळ झाली, सूर्य उगवला आणि सकाळी सकाळी अजूनपर्यंत मांजर आणि त्याचं मालक दोघंही झोपलेले होते. तेवढ्यात काय झालं, दारावरची बेल वाजली. बेलच्या आवाजाने मांजर उठलं, स्वयंपाकघरात गेलं आणि भांड घेऊन बाहेर आलं, कारण त्याला माहीत होतं दरवाजावर कोण आहे, दूधवाला. त्याने दार उघडलं आणि दूध घेतलं, है ना. आता दूध घेऊन त्याने काय केलं, दूध घेऊन तो स्वयंपाकघरात भांड ठेवायला निघाला. इटुकल्या पिटुकल्या उंदीर मामाने पाहिलं मांजर दूध आणायला गेली आहे आणि तो स्वयंपाकघराकडे धावला, है ना, कारण त्याला माहीत होतं स्वयंपाकघरात खाऊ आहे. स्वयंपाकघरात आला आणि त्याने पाहिलं स्वयंपाकघराच्या टेबलावर खूप काही खाऊ होता, म्हणून तो टेबलावर चढला आणि त्याला खाऊ घ्यायचा होता. तेवढ्यात तिथे मनीमाऊ आली दुधाचं भांड घेऊन. तिने इटुकल्या पिटुकल्या उंदराला टेबलावर चढलेलं पाहिलं आणि तिने भांड खाली टाकलं आणि त्या उंदीर मामाच्या मागे धावली. इटुकला पिटुकला उंदीर पळत सुटला, पळत सुटला. मनीमाऊ त्याच्या मागे धावली, मागे धावली आणि मग काय झालं, इटुकला पिटुकला उंदीर बिळात शिरला.
इटुकला पिटुकला उंदीर मामा गेला बिळात आणि त्याच्या पाठीमागे मनी माऊ आली धावत. उंदीर मामा पण तिला मिळाला नाही आणि मांजरीच्या हातातलं दूध स्वयंपाकघरात सांडून गेलं आणि अशी झाली मांजराची फजिती. काय बालमित्रांनो, आवडली का तुम्हाला गोष्ट, मांजराची गोष्ट? मग आता तुम्ही चित्र पाहून गोष्ट सांगणार आहात.
चित्र बघ, चित्रात काय काय दिसते ते सांग.
तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का उंदीर आणि मांजराची? तुम्ही टीव्हीवरती पाहिली आहेत का? याला टॉम अँड जेरी म्हणतात. ही कार्टून फिल्म आहे, हो ना? मग तुम्हाला कार्टून फिल्म बघायला आवडते की नाही? मग तुम्ही टॉम अँड जेरीची गोष्ट पहा, खूप खूप आनंद घ्या आणि तुमच्या पुस्तकात जी गोष्ट आहे ते चित्र पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा गोष्ट सांगा. Thank you. धन्यवाद बालमित्रांनो.
विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पाठ? तुम्हाला माझा पाठ नक्कीच आवडला असेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला या माझ्या पाठाचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवायचं असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.